नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दारव्हा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दारव्हा येथील उपजिल्हा रुग्णालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी प्रवीण शिंदे जिल्हा प्रमुख, अजय गाडगे उपजिल्हा प्रमुख, संतोष ठाकरे तालुका प्रमुख, अमोल दुधे शहर प्रमुख, गोपाल भोयर युवा सेना तालुका प्रमुख, विकी जामनकर युवा सेना शहर प्रमुख, रामा लोंढे विभाग प्रमुख आदी पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरासाठी तालुक्यातील जनतेने चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला व येथे रक्तदान केल्या गेले.
उद्या आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, जे शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून एक सामाजिक उपक्रम म्हणून दारव्हा तालुका आणि शहराच्या शिवसेनेच्या वतीनं आजचं हे रक्तदान शिबिराचं आयोजन इथल्या स्थानिकच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे.
दारव्हा येथील अ, शासकीय रुग्णालयामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून आज दारव्हा शिवसेनेच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. शिवसेनेचं मूळ ब्रीदवाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, हे एक आदर्श समोर ठेवून आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध समाज उपयोगी अशा सामाजिक उपक्रमाचं दारव्हा तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने आयोजन केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज शासकीय रुग्णालय दारव्हा येथे रक्तदान शिबिर आहे. त्यामध्ये भविष्यामध्ये जर कोणाला गरजूला रक्ताची आवश्यकता पडल्यास रक्ताचा साठा आपल्या इकडे उपलब्ध असावा, कधीही ॲक्सिडेंटली कोणाच्याही कामी ते आलं पाहिजे, हा दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. दारव्हा तालुक्यामधून भरपूर अशा तरुण युवकांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येने येथे शिवसैनिकांनी तसंच सामान्य नागरिकांनी रक्तदान केलेलं आहे.